Welcome back to my channel. तर इथं बघा, आज आम्ही निघालो होतो पंढरपूरला, थोडीशी खरेदी करायची होती म्हणून. खरेदी म्हणजे आपल्या गौरी गणपतीची. तर आता गणपती बाप्पा जवळ आले, तर त्यांच्या आगमनाला 2च दिवस बाकी होते. तर म्हटलं चला गणपती बाप्पाला सुद्धा आणायचं होतं. दुसरं म्हणजे महालक्ष्मीसाठी थोडीफार ज्वेलरी आणि बाकी आपलं किराणा वगैरे आणायचं होतं, कारण फराळ बनवायला तर सुरुवात केली पाहिजे की नाही. ऑलरेडी लेट झालं होतं म्हणून आम्ही निघालो होतो सगळेजण पंढरपूरला. आम्ही, आरोचे पप्पा, आरव आणि आस्था होतो चौघेजण. आणि हो, 2-3 दिवस झालं तुमच्या बऱ्याचशा कमेंट येत होत्या की ताई रेग्युलर व्हिडिओ टाकत जाणार किंवा व्हिडिओ काय येत नाही आहेत. तर रोहिणी म्हणजेच आपल्या जाऊबाई आहेत ना, तर तिचे काका एक्सपायर झाले होते, त्याच्यामुळे गेले ते 2-3 दिवस आपले व्हिडिओ काय आले नव्हते. पण आता इथून पुढं कंटिन्यू रेग्युलरली व्हिडिओ येतील आणि तुम्हाला पाहायलासुद्धा भेटतील. तर चला मग तुम्हाला बोलत बोलत इथं आले सुद्धा पंढरपूरमध्ये पोचले आणि बघू शकताय सगळीकडे भरपूर असं डेकोरेशनचं साहित्य होतं. पण आता बघूया आपल्याला आता किती घ्यायचं आहे आणि काय काय, असं काही प्लॅन तर काहीच नाही आहे. पण सध्या इथं गर्दी भरपूर असल्यामुळं टेन्शन हेच होतं की आता गाडी कुठे पार्किंग करायची. तर तशी तर इथं कुठे काही सोय दिसत नव्हती आणि अशा गर्दीच्या ठिकाणी थोडी ना सोय असणार आहे, हो की नाही. तर म्हटलं चला बघू. मग भरपूर लांब आम्ही गेलो पलीकडे आणि तिकडे एका साईडला मग आम्ही गाडी लावली आणि मग तिथून परत आम्ही आलो. तर इकडं इथं बघू शकताय बघा तुम्ही, असे ना महालक्ष्मीचे सुद्धा ना एकदम असे इतके सुंदर सुंदर मुखवटे होते ना की खूप छान दिसत होतं. आणि इथं काय झालं होतं की आस्थाची परत एकदा अजून तब्येत थोडीशी खराब व्हायला लागली होती, म्हणजे आरवमुळं तिलासुद्धा सर्दी ताप थोडंसं आलं होतं, त्याच्यामुळे ती थोडीशी किरकिर करत होती आणि घरी थांब म्हटलं तर ती काही थांबली नाही. म्हणून म्हणत होती की तुम्ही सगळेजण जावा, मी गाडीत एकटीच थांबते. <laughs> तिला कसं थांबवणार एकटीला गाडीत, म्हणून घेऊन आलो. मग आता चला आता बघूया गणपती बाप्पा आपल्याला बघायला भेटतीलच.
बघायचा का? कसला बघायचा?
बघ तू सांग. तू ते सांग.
अरे सांग चल तुझ्या चॉईस मध्ये. का बालगणेश बघायचा? होय, तेव्हा पलीकडे बघा बरं ते.
कर मग आहे.
खूप छान छान आलं डेकोरेशन. एक दोन माळा वगैरे पण बघूया बघूया मग. केवढा घेऊया?
छोटं घ्यायचं म्हणता ना?
हा, लय बी छोटा तर काय करायचं मग.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
केवढ्या साईज मध्ये घेऊया मग?
तू मंदिर बाहेर मोठं ठेवायचं म्हणते ना?
हा होय होय. आज तर कोणता घ्यायचा गणपती बाप्पा? गणपती खरंच लय मस्त आहेत. हात नाही लावायचा असता. वाव, हात नाही लावायचा आरव.
कसलं सुंदर सुंदर मूर्ती आहेत गणपती बाप्पाची. आस्था चॉईसचा, आस्था चॉईसचा घ्यायचाय का? हो, कन्फ्युज आहे तिथं. वाव, कोणता घ्यायचा असता? <laughs> तिला येल्लोच आवडलाय हो. <laughs> चला असू द्या, ह्या वर्षी असतात चॉईस न घेऊ गणपती घ्या. आहो इथं काय एक दोन माळा बघूया का गणपतीसाठी? असं व्हाईट पिंक मध्ये बॅकग्राऊंडला माग हे कसं वाटतंय?
काय चांगलं वाटतंय का ते?
हा, बॅकग्राऊंडला मागे एक दोन सोडले असतं ना, काय ह्या छान वाटतंय का?
हा? हा?
हे बघा बघ,
गोल्ड त्यात कुठलं घ्यायचं
जरा थोडं जमवून द्या की.
देतो ताई, तुम्हाला कुठलं पाहिजे बघा, कसलं पाहिजे बघा ना ताई.
हा
काय तेव्हा हे घेतलं तर हे कमी आहे, म्हणजे हे 250ला जोडी लावतो. त्याच्यामध्ये ते पलीकडे पण आहे अजून. हा.
चला, गर्दी लय झाली. पिशवी नीट पकड पहिलं पडल.
असू द्या.
नाही ना भेटत मला.
ठेवा ठेवा.
येत येत तेवढ्यात द्या. मोठ्या दुकानात गेलं ना तेवढं सुद्धा कमी करत नाही. अरे सांडेल खाली. चला, घेतलं बऱ्यापैकी साहित्य सगळं. हा इकडं.
आता इथून आम्ही मॉलला जायला निघालो, कारण किराणा बराच घ्यायचा होता.
हा काय आणले? काय असतं ग? क्ले आणलंय. उद्या स्कूलमध्ये गणपती बाप्पा बनवायचे त्याच्यामुळे. हा चला आता मॉलला निघालोय आम्ही.
गाडी गर्दी असल्यामुळे पार्किंग करायला जागा नाही कुठे.
मोटरसायकल लावली त्यांच्या.
पोचलो आता आम्ही ते कवठेकर मॉलला. हे गेलेत पुढं असताना. अरे
आणि आता काय मग आज सगळं किराणा घ्यायचा आणि मग उद्यापासून फराळाला सुरुवात करायची. त्याच्यामुळे आज जरा आलो होतो गडबडीनेच, थोडासा उशीरच झाला होता आम्हाला. तर बऱ्यापैकी आता सगळं साहित्य घेऊन झालं होतं आपलं. तर इथं बघा आस्ताची मध्येच लोडबोड सुरू होती आणि आरव दादा तिकडे साईडला ट्रॉली घेऊन उभा होता, कारण ट्रॉलीमध्ये बऱ्यापैकी सामान भरलं होतं आणि ट्रॉली घेऊन त्याला इकडं येणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे तो एका साईडलाच थांबला होता. लगेच हे बिलिंग काउंटरला गेले आणि इकडे यांचं बिल करायचं चालू होतं, स्कॅनिंग वगैरे.
ए चल तिकडे कुठं चालला अरे, चला. मी तर नाही म्हणत thank you, मला काय घेतलं नाही पप्पानी खायला. होय, ह्यांचं चालू आहे कुरकुरे खायचे. चला आता वडापाव बघू भेटतोय का गरम गरम.
तसं तर भूक सगळ्यांनाच लागली होती, लवकरच आलो होतो ना घरून आम्ही आणि सगळं साहित्य घेईपर्यंत बराच वेळ गेला. मग त्याच्यामुळे म्हटलं चला वडापाव खाऊन घेऊया. पंढरपूरला आलोय आणि वडापाव खाल्ला नाही असं कधी झालंय का? पंढरपूरचा वडापाव आणि सांगोलची पाणीपुरी, बस ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही खायचं नाही. आणि इथं बघा महालक्ष्मीसाठी जे काही थोडीशी मी ज्वेलरी वगैरे घेतली होती, आता गाडीत असल्यामुळे मला काही जास्त तुम्हाला नाही दाखवता आले, परत मी नंतर तुम्हाला दाखवेनच.
हो सगळं आलं.
आणि आता मग यांनी आणला होता वडापाव, तर मस्त असा गरमागरम म्हटलं चला खाऊन घेऊया. तर तुम्हाला कसा वाटला आजचा आपला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा.
गरमागरम वडापाव खायला या सगळेजण.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळेजण वडापाव खायला या, कारण ह्याच्याशिवाय आता दुसरं काही मी म्हणूच शकत नाही तुम्हाला. हां, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.